आता कोल्हापूरकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी इथल्या महादेवी उर्फ माधुरी हत्ती प्रकरणी सुप्रीम कोर्टात आज सुनावणी झाली. मात्र हत्तीणीला कोल्हापुरात परत पाठवण्यासंदर्भात आजच्या सुनावणीत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. दरम्यान हे प्रकरण उच्चस्तरीय कमिटीकडे पाठवण्यावर आज सर्वोच्च न्यायालयात एकमत झालं. आजच्या सुनावणीत नेमकं काय काय घडलं सविस्तर पाहूया. महादेवीला कोल्हापूरला परत पाठवा असं सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला, तर आम्ही Vantara सोबत बोलू असं कोर्टानं म्हटलं. हत्तीणीची तब्येत खूप खराब आहे, उच्चस्तरीय कमिटीकडे प्रकरण दिलंय अशी माहिती यावेळी सरकारी वकिलांनी दिली. तर उच्चस्तरीय कमिटी काय आहे असा सवाल कोर्टानं विचारला. हत्तीण कोल्हापूरवरून Vantara कडे पाठवण्यात आली. महादेवी परत कोल्हापूरला पाठवा ही लोकभावना असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलं. तर कोर्टानं म्हटलं, कोर्टाच्या निर्णयापेक्षा लोकभावना पाहताय का? हे प्रकरण उच्चस्तरीय समितीकडे आता पाठवलं जाणार. सर्व पक्षांचं यावर कोर्टात एकमत झालं.
कोर्टाचे वकील आमचे ॲडव्होकेट लांडगे आणि ॲडव्होकेट सुधांशी चौधरी हे आहेत, ते हाय पॉवर कमिटीकडं अर्ज करतील. त्याचबरोबर राज्य सरकार सहकार्य करेल, Vantara चे वकील सहकार्य करतील आणि ही सगळी वकील मंडळी आता हाय पॉवर कमिटीकडे जातील.
Zee 24 Taas.